ये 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 एकच राहिला. ये वन मिलियन वन मिलियन होणं खूप इम्पॉर्टंट होतं आमच्यासाठी, कारण की आम्हाला खूप साऱ्या लोकांना नाव पण ठेवलेले होते.
हा. हा.
खाली टाक आजी आली.
धरा.
बाय हो, नका हो.
थंडगार पाणी लागायला का?
ओ नाही थंड.
ही परी मदत करायची मधी.
परी हात बाजूला जा एक मिनिट.
हम्म.
हा,
परी बिट्टा थोडं आणि कॅडबरी कॅडबरी
आणि हा बुके कॅडबरी उद्या हे तुला.
वा.
आणि किंडरच्या.
Thank you पप्पा.
Thank you बोल.
हं, पाय पडू बा तुझे.
Thank you मन.
Thank you मन.
Welcome. उठा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता टीव्हीवर आपण लावलेले आपले सबस्क्रायबर काउंट आता झालेले आहेत नव्याण्णव नऊ लाख नव्याण्णव हजार सातशे सहा. लाईव्हला आहोत आपण, चारशे तेरा लोक आपल्या लाईव्हला आहेत. आणि पटकन दिवशी तुम्ही जाऊन युट्यूबला जाऊन सर्च करा, अं, कोमल ओम सावळे पेजला सबस्क्राईब करा. परी थांब एक मिनिट. हा बरं, म्हण एकदा सबस्क्राईब करा म्हण, तू सबस्क्राईब करा म्हण.
ते नाही येत, ते नाही येत नाही तर ते नाही येत नाही, इथं नाही येत ना.
ती येत नाही का? बर, हे बघा सातशे नऊ झालेले आहे, सातशे दहा. परी तुला परी तुला पिझ्झा खायचा आहे का?
ये ना बाळा, ये ना बाळा, तू ये ना बाळा, ये ना, जाय ना, जाय ना.
चल बस.
इकडे आई बसलेली आहे. आई किती राहिले आता?
थांब, माझी बॅग पडती.
आता थोडे राहिले.
थोडेच राहिले का?
हम्म.
ओके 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 ओके.
चला लवकर लवकर करा,
चला मित्रांनो पटकन दिशी परी इकडे आहे.
थांबू नका.
तर तुम्हाला माहिती आहे का आपले वन मिलियन सबस्क्रायबर होणार आहेत. मी लाईव्ह पण चालू आहे म्हणून जरा ॲडजस्ट करा.
कोळी बाळा, कोळी बाळा येतो, कोळी बाळा, कोळीवाडा येतो, कोळीवाडा, कोळीवाडा येतो, कोळीवाडा, ला कोळीवाडा, कोळीवाडा,
तर आपण वन मिलियन होण्यासाठी फक्त राहिलेले आहेत तीनशे, तीनशे पण नाही राहिले, दोनशे ऐंशीच राहिलेले आहेत. तर ते बी लवकर होऊन जाईल. ही परी किती बोलायला लागली मला मला दादा तुम्हाला सांगू का, ह्या व्हिडिओमध्ये सगळा आवाज तिचाच आहे माहिती आहे का?
कोळीवाडा, कोळीवाडा,
बा मी जेव्हा बोलायला ना तेव्हाच बोलणार ती.
आपला कोळीवाडा, कोळी, कोळीवाडा, कोळी, आपला कोळीवाडा.
ती पप्पाला बोलत देत नाही. चला अठरावर थांबलं. अरे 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 खाली यायले.
अरे देवा,
कमी करताय, कमी करताय, कमी नका करू, कमी नका करू मित्रांनो. पटा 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 वाढवा. हो हो, माझी मजा घेऊ नका हो मित्रांनो, मी खूप गरीब माणूस आहे बरं का.
मजा केली तुमची ओम दादा, ते मजा गेली मजा.
हे बघा कशी वाढा लागली आपली सबस्क्रायबर फॅमिली आपल्याला सपोर्ट करते खूप, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांना. आणि असाच सपोर्ट करत राहा वन मिलियनच्या नंतर देखील. तर सेलिब्रेशनसाठी जा आई लवकर, साहित्य काढ बाहेर आपलं, जा साहित्य काढा पटापटा.
हा.
परी तुला केक खायचा आहे?
हा हा,
केक खायचा?
आई ती बॉम्बे.
ओके.
काकूचा केक खायचा.
काकूचा नाही, आपला सबस्क्रायबर पाहिजे ना, वन मिलियन झाले ना बाई.
कुठे झाले
ते काय मम्मीला आवाज दे जा.
मम्मी? पाई
झाले म्हणा. हा तर सेलिब्रेशनचा हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल.
चला
ते बघा आईनं आणलेत दोन बॉम्ब, दाखव.
मी बोलते, मी मी बोलते, मी
वाव, कोण फोडणार?
परी
परी
मी मी
काकू
फोडणार आणि एक काकू फोडणार.
आता आधी मीच बोलते ना आधी.
हा आता किती बाकी आहे? दोनशे सत्तर बाकी आहे.
आत्ता होता दोनशे सत्तर.
बापरे
चला वाढवा.
तर ओ
पप्पा, हे
वाढायले वाढायले वाढायले.
वाढायले प्लीज जाऊन सबस्क्राईब करावं मित्रांनो. तुम्हाला लाईव्ह काउंट दाखवतोय मी, एवढं सगळं केलंय बाबा लाईव्ह काउंटचा. तुम्हाला काय सांगू, माझे वरती मोबाईल लावून दिलाय, खाली इकडे बसलोय. आण लवकर बोल मम्मीला. झोपली मी?
काय नाही.
आण ना पिवलं, इथं बसून नाही आणून.
नाही झोपती ती आता.
बरं टाकून दे झोक्यात मग.
हम्म.
वाव, सातशे छत्तीस छत्तीस झालेत.
थोडंच राहिले आता, थोडेच राहिले.
धन्यवाद. तर चला मी एक दोन मिनिटात तुम्हाला भेटतो, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. चला
आली परी, पिवा आली.
बाई बाडा
कोमल, तुझे एक लाख सबस्क्रायबर, एक लाख नाही सॉरी दहा लाख सबस्क्रायबर होते, तुला कसं वाटतंय?
बाडा बाडा
खूप
मस्त वाटतंय?
मला खूप बाडा.
आनंदात.
थांब ना पिऊ पिऊ परी, थांब ना एक मिनिट. हां थांब कोमल, सगळ्यांना अपील कर, लाईव्ह चालू आहे तुझं.
तुला तू मोठी ना?
किती बाकी?
मी मी दीदी आली, मी फोटो आहे.
दोनशे सहासष्ट बाकी आहे आणि तीनशे सत नाही, आता चारशे जण आहे.
बापरे, केक आपल्याला
तर
नक्की सबस्क्राईब करा जाऊन आमच्या
फोडायचा.
तर सगळ्यांना यूट्यूबला जा, ते घ्या तिच्या हातून फोडून टाकी ती.
चॅनलला, कोमल ओम सावळे.
तर तुम्ही यूट्यूबला जा, सर्च करा कोमल ओम सावळे आणि सगळ्यांना सबस्क्राईब करा, कारण की इकडे लाईव्ह चालू आहे म्हणून तुम्हाला तसं वाटत नाही. बघा लाईव्ह चालू आहे, तर मी लाईव्ह काउंट दाखवतो तुम्हाला तसं.
मामा, तू हे बोल.
ओके, तर चला एक दोन मिनिटात तुम्हाला भेटतो. ओके, तर चॅनल नावाचे जे ऑनर आहेत, म्हणजे ज्यांना चॅनलचा पेंट पेटंट घेऊन पेटंट केलेला आहे नावाचा, त्यांना विचारूया तुम्हाला कसं वाटतंय, तुमचं वन मिलियन होतंय तर खूप आनंद होतोय, विश्वास बसाय ना?
खूप आनंद होत आहे, विश्वास नाही बसत आहे.
बरं ठीक आहे.
हम्म.
परी तुला कसं वाटतंय बाळा?
छान.
हा रोहिणी तुला कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय,
खूप आनंद होतोय का? बरं आपण आईला विचार, तुला कसं वाटतंय आई?
एकदम मस्त.
दादा तुम्हाला कसं वाटायला? मस्त. वाव, ते बोलणार नाही तुम्हाला. हा तर आता किती राहिलेले हे बघा,
दोनशे सदतीस.
नऊ लाख नव्याण्णव हजार सातशे त्र्याहत्तर. आता फक्त दोनशे असं पकडून चल राऊंड फिगर, दोनशे सत्तावीस राहिलेले आहेत. पटकन दिवशी करा कंप्लीट. जे लाईव्हला आहे त्यांना पटकन युट्यूबला जाऊन सर्च करा कोमल ओम सावळे आणि जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही काय म्हणसाल की काय तू चार वेळा ते म्हणतोय, कारण की माझं इकडे लाईव्ह चालू आहे, मला लाईव्हला पण बोलायचं.
हा हा नऊ नऊ सात सात झालं दादा.
हे बघा किती राहिले आता कोमल? दोनशे एकवीस, दोनशे वीसच राहिलेले आहेत.
हा नाही, वीस,
इच
एकवीस एकोणीस राहिलेले.
एकोणीस,
पट्टा पट्टा
एकोण चिरिया
एकोणीस,
हा मनपरी पट्टा पट्टा करा, पट्टा पट्टा करा.
दोनशे अठरा,
लवकर बटना दाबा.
हा चला, ही आई लगेच तयारी करते, आवरून घेते सगळं, कारण की आपल्याला इथं celebration करायचं आहे.
दोनशे सतरा
पटकन दिवशी ही मशीन उचला चला, कारण की तुम्ही ऑलमोस्ट आलेत आता सबस्क्रायबर थोडे राहिलेले आहेत.
हे बॉक्स
हो ते राहू दे, आता इकडेच करूया. रामभाऊ केक आणून तुला काय वाटतं एवढ्या वेळात होईन का?
आनंद ना.
खालू.
नाही
हे सबस्क्रायबर कंप्लीट व्हायच्या आधी रामभाऊ केक आणायला गेलेले आहेत. बघू आता काय होतंय. तर
नाही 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 येऊ शकत नाही.
नाही येऊ शकत. तुला काय वाटतं कोमल?
येऊ शकते.
येऊ शकते. आता मित्रांनो तुमच्याकडे एक चान्स आहे, माझा भाऊ केक आणायला गेलेला आहे, तो येईपर्यंत तुम्हाला कंप्लीट करायचे. बघूया सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होता का केक लवकर येतो. तर पटकन तिची कंप्लीट करा. हे बघा सातशे अठ्ठ्याऐंशी ऑलमोस्ट झालेले आपले.
हे बोलायचं ना.
बापरे, झाले
सातशे नव्वद.
सातशे नव्वद,
दोनशे दहा.
दोनशे दहाच राहिलेले फक्त. परी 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 थांब ना परी, आपल्याला फटाके फोडायचे आहेत ना, फटाके.
फटाके फोडत.
ओके हम्म, चला
मला आधी.
चला लवकर चला पटकन.
शेवटचा आहे, शेवटचा आहे. केक आणलेला दाखव, केक केक दाखव, केक दाखव. हे बघा केक आणलेला.
बारा बारा फक्त बारा.
चला चला, आता थोडेच राहिले.
रामा राम केक दाखव, केक दाखव, केक दाखव, रामा रामा केक दाखव.
हा
हा चल घे कोमल, कोमल केक हातात आहे.
चला आमच्या पिऊसाठी चला
चला लवकर चला.
पटापट सबस्क्राईब करा मित्रांनो, ते पण माझा
लवकर वाढ वाढवा, आमची पिऊ रडायली.
अकरा अकरा राहिले फक्त, अकरा सबस्क्रायबर राहिले आपले.
भाऊचे सक्का. पटापट सबस्क्राईब करा. कोमल ओम सावळे नावाचं चॅनल आहे.
वा फक्त दहा राहिलेले, दहा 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 दहा,
पटापट पटापट हे
वाढवा वाढवा
नऊ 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 नऊ, आठ राहिलेत, आठ राहिलेत, आठ राहिलेत.
बा, पटापट सबस्क्राईब करा. आठ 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 आठ.
वाढवा.
हे फोड रोहिणी, फोडता येईन का?
युट्यूबवर जा, युट्यूबवर जा मित्रांनो, कोमल ओम सावळे सर्च करा.
चला चला
सात राहिले, सात राहिले, सात राहिले, सात राहिले, सात राहिले, फक्त सात राहिले. तुम्ही माझं ओम दादा किती ओरडतोय, कारण की वन मिलियन होत आहे, वन मिलियन.
हा
आठ राहिले.
कमी नका देऊ, कमी नका.
कमी नका करू, माझी मजा नका घेऊ, तुम्हाला सांगतोय बरं मित्रांनो मी.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव फक्त नऊ लागते
वर घ्या वर.
ओ एम जी अशी मजा नका घेऊ बरं का, लाईव्ह चालू आहे, मजा नका घेऊ प्लीज.
मित्रांनो. हे बघा पिऊ कशी पागली. हे हा
चला लवकर.
चला आठ राहिले, सात राहिले, सात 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 सात, सहा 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 सहा, पाच पाच राहिले फक्त.
सहा सहा सहा
हा घेतो नाव. फक्त पाच राहिले, पाच पाच पाच, लवकर पाच झाले. चार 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 चार, लवकर लवकर पिवळा तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा.
फक्त चार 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 चार.
आवाज येईन, आवाज येईन, आवाज येईन तिला.
चार.
चला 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 चला, चार राहिले, चार राहिले, पटकन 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 पटकन. कोण आहे चार जण? लवकर या, लवकर या.
कोण आहे कोण आहे कोण आहे? मेसेज करा.
तीन राहिले कोमल, तीनच फक्त.
तीन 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 तीन.
चला लवकर लवकर चला, लवकर चला. दोन राहिलेले, दोन दोन, एक, एक, एकच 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 एकच.
आई आई आई
एकच एकच एकच.
आई लवकर ये, लवकर ये, आई लवकर ये, आई लवकर ये, ये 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 ये, एकच राहिला.
लवकर लवकर.
ये ये वन मिलियन झाले, one million.
फोड फोड.
Thank you so much सगळ्यांना. वन मिलियन सबस्क्राईब केलेले आहेत आणि वन मिलियन एक झालेलं आहे.
दोन झालेले दोन, दोन झालेले दोन.
मला हसू येते डोळ्यात, कारण की
हे बघा
असंच मान हाताला असंच शेपूट शेपूट बाबा.
हा मोमेंट आपण आम्ही विसरू शकणार नाही कधीच नाही.
वन मिलियन होणं खूप इम्पॉर्टंट होतं आमच्यासाठी, कारण की आम्हाला खूप साऱ्या लोकांना नाव पण ठेवलेले होते.
हा हा
खाली टाक आजी आली.
या तुमच्यामुळे सगळं झालंय.
आणि तुम्हाला खरं सांगतोय, जे आनंद अश्रू येत आहे ते फक्त तुमच्यासाठी येत आहे. आणि याच्या पुढे अजून खूप सारे सरप्राईज असतील, आमच्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस होतील. खरं सांगतोय, खूप मनातून असं रडू पण येत आहे आणि खूप भारी पण वाटतंय आमच्या दोघांना, कारण की आमच्या जालन्यामध्ये पण आता एवढं सांगू शकत नाही मी, पण खरंच मनापासून thank you. घे बाई, तू काय
मुखाला
फक्त दोघांच्या मेहनतीमुळे, आमच्या घरच्यांच्या मेहनतीमुळे, सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
आईला पाहिजे.
आणि thank you so much सगळ्यांना. परत एकदा तेच म्हणतोय, thank you so much.
राहू दे ना आता.
आई घर
आनंदाची घडी आहे, रडू नको भैया.
हा ना. हा हा हा.
घे बाप केक. बारावरती झालेले आहेत आणि कशी एक्साइटमेंट असते ते तुम्हालाही माहिती आहे. खूप आनंद झाला आम्हाला. याच्या पुढं काय असणार आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करेल. परी सगळ्यांना thank you म्हण.
Thank you thank you मन बेटा.
Thank you. Thank you.
Thank you.
Komal thank you नाही म्हणणार सगळ्यांना?
Thank you.
रडू नको. आनंद अश्रू आहे आज सगळ्यांना आनंद अश्रू आहे. आम्ही आता बाहेर तर जाणार नाही जेवायला, घरीच काहीतरी चांगलं बनवून खाणार आहे आणि खूप भारी वाटलं. याच्या व्यतिरिक्त काही बोलणार नाही. तर चला मी आता तुम्हाला दोन मिनिटांनंतर भेटतो.
चौदा वाढले.
ओके.
बाबा.
खरंच आज खूप भारी वाटतंय. वन मिलियन सबस्क्रायबर झाले. तुम्ही बघत होता आज celebration कसं झालंय. आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही हॉटेलमध्ये जेवायला वगैरे गेलो, पण तसं काही नाही. माझ्या मम्मीने तर बघा मस्तपैकी ही हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. याचा व्हिडिओ पण येणार आहे तुमच्याजवळ आईच्या चॅनलवर. आणि भाकरी बनवलेली आहे. परी गप बस ना ग परी, दोन मिनिटं किती चिवचिव करते ग तू.
दे.
हा, आणि हे बघा ही भाजी बनवलेली आहे मस्तपैकी आणि या भाकरी बनवलेल्या आहे. तर हेच आमचं celebration आहे. असं नाही की आम्ही बाहेर जाऊ शकत नाही. हिला काय करू का?
ते
<laughs> तर असं नाही की आम्ही बाहेर जेवायला जाऊ शकत नाही, पण ठीक आहे. <coughs> न जाण्याचं कारण पण तुम्हाला सांगतो. <coughs> पिऊ पण बारीक आहे आणि प्रत्येक वेळेसच बाहेर जेवायला जाणं योग्य मला देखील वाटत नाही, त्यामुळं त्यावेळेस कॅन्सल केलं. आणि अजून एक जी रसम आहे ती करायची आहे. अरे हिचं काय करू, ही मागं मागच उरली आरडत आता ही. तर अजून एक जी आपल्याला एक पूजा करायची आहे ती लगेच आपण कंटिन्यू करूया. रामभाऊ येतोय घरी, तो आला की लगेच तुम्हाला भेटतो. ओके. तर आई तुला आजचे दिवस तरी बाहेर जाय जा वाटलं नाही जेवायला?
नाही रे, आपलं बाळ लहान आहे बाळा, जाऊ आपण.
बरं मक्का का? मक्का आताच नाही बाळा, एकच मक्का आणला मी, एकच मक्का आणला का आई पिझ्झासाठी?
कहू कहू एक किलो तर आणायचे ना.
पिझ्झा एकच आणला, जाऊ दे.
मला दे ना मक्का.
म्हटलं कोण खाणार आहे.
बाई खाते ना.
हे बघा मस्तपैकी असं
मक्का खायचा आम्हाला मक्का.
कुठं दिसलं हिला मक्का?
भाजी चालू आहे. मक्का नाही भेटत, भाजी करते आई.
मक्का नाही आहे, हे बेसन पीठ आहे बघ, हरभऱ्याची भाजी आहे.
हम्म मस्त अशी भाजी होणार आहे. आणि वरतून आई त्याला तडका पण देऊन टाक. हा थांब बेटा. आणि आमच्या सगळ्या वन मिलियन सबस्क्रायबरांना आमच्याकडून हरभऱ्याची भाजी आणि भाकर तुम्हाला आवडेल खायला, खरंच आवडेल.
ये ये जेवायला.
हा, फाईव्ह स्टार हॉटेलच्या जेवणापेक्षा छान हे जेवण होतं. ओय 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 शांत. तर हे बघा याची भाजी मिक्स करून टाका लागते. तर चला मी तुम्हाला एक दोन मिनिटात परत भेटतो. तर जसं की तुम्हाला म्हटलं होतं मी आता पूजा करणार आहे, तर हो, तर आपल्या घरचे जेवढेही लक्ष्मी आहेत त्यांना आपण पूजन करणार आहोत त्यांचं, आणि त्यांना नारळ देऊन आणि बुके देऊन त्यांचं सत्कार करणार आहोत. कारण की हा ओवाळणार पण आहोत, हां, कारण की त्यांच्यामुळे शक्य झालं नाही. माझ्या घरच्या लेडीज म्हणजेच कोमल, आई, आजी, रोहिणी, परी, पिहू या सगळ्यांना आपण आता नारळ आणि म्हणजे श्रीफळ जे आहे ते देऊन त्यांचा सन्मान सत्कार करणार आहोत. ओके, तर समोर आता जाऊया, पूजा करूया. ए कोमल चल लवकर. आता पिहूचा प्रॉब्लेम असा आहे की ती आधीच थंडीनं हे होतंय, तर तिचे पाय धुणार नाही आहेत आपण, पण तिच्या वाट्याचं जे श्रीफळ वगैरे आहे ते आपण तिच्या मम्मीला म्हणजे कोमललाच देऊन टाकूया. आणि तिचे पण पाय वगैरे धुवायचे होते, पण आता ते शक्य नाही आहे. बाकी सगळ्यांचे आपण पाय वगैरे धुवून त्यांचं सत्कार करणार आहोत. तर चला माझ्यासोबत. तर मला वाटतं की त्यांच्या आणि माझ्या घरच्यांच्या सपोर्टमुळं हे शक्य झालंच नसतं जेवढं एवढं शक्य झालेलं आहे. आणि इमोशनल होणं साहजिक आहे. एवढ्या वन मिलियन म्हणजे खूप मोठे सबस्क्रायबर असतात, म्हणजे खूप मोठे समु समुदाय असतो जो आपल्याला सबस्क्राईब करत असतो. मला चांगलं आठवतं जेव्हा माझे हजार झाले तेव्हा मी एवढाच खुश झालो होतो. जेव्हा एक लाख झाले तेव्हा देखील एवढंच खुश झालो होतो, कारण की आमचं सिल्वर प्ले बटन येणार होतं. आणि वन मिलियन झालं त्याच्यापेक्षा आता दहा पट जास्त खुश झालेले, कारण की शक्य नाही एवढं सगळं करणं. तर चला मी आता तिकडे जाऊन व्हिडिओ चालू करतो, एक मिनिटात तुम्हाला भेटतो. ओके, तर चला आपली आजी बसलेली आहे, आपण आजीचे पाय धुवूया.
हा,
हा माझी हात काढा. आणि आजीला आपण कुंकू वगैरे लावणार नाही आहोत. हात परी
पोळ्या करायचं.
ठीक आहे, आणि हे पकडा.
असाच आशीर्वाद राहू दे आजी.
हा आजी असंच आशीर्वाद राहू द्या.
आशीर्वाद आशीर्वाद हा
हो
पाय पड भाऊ.
हा आशीर्वाद.
पाय पडते बाबा.
आणि मला तुपल्या पाड लागते भैया.
हम्म.
आजीचं लय अवघड आहे बाबा. आजी मला आयुष्यात कधी पाया पडू देत नाही. आजी काय म्हणते माहितीये का की तू म्हणजे मीच तुझ्या पाया पडते, म्हणजे आजी येऊन कोण कोण असं करते मला ते समजत नाही.
हम्म.
हो ना.
चल आई ते राहू द्या.
पडू दे ना पाय.
नाही हो बाबा, हे मला पाय पडते म्हणते.
येड्या गिड्या झाल्या का आजी तुम्ही?
चल आई
वडील माणूस जा.
वेड्या झाल्या का तुम्ही? भाऊ लॉक झाला का चालू आहे?
चालू आहे, चालू आहे, बस.
तू नंतर, तू नंतर थांब.
मला काही दिसत नाही.
थांब थांब ना, आईचं झालं की मम्मी, मम्मी झालं की तुझं. तुला इथे नारळ देतो ना मी. बरं बस, बरं बस, थांब आई, बस ठेव पाय माझ्या लेकीला.
आजील बैल, आजील पाठव.
हम्म.
लक्ष्मीबाई आशीर्वाद दे मला लेकाला चांगला.
हम्म.
बघ वरती बघ.
खरी लक्ष्मी तर हीच आहे आमची.
थांब थांब, बसून राह.
हो दादा,
तू खाली बस ना, असं कसं व्हिडिओ घेतोय तू? डायरेक्ट डोक्यावर घेतोय ना, तसं थोडी जमणार.
यायला
खाली बस, खाली बस.
का?
तू डायरेक्ट असं तो डोकं दिसायला लागलं ना भाऊ, याला व्हिडिओ पण घेता येत नाही.
हा,
काय ब्लॉगर पण ना समोर ये जरासं. मला दिसतंय त्यामध्ये, मला दिसतंय त्यामध्ये.
अरे ते वाईड अँगल समोर येऊ का?
समोर ये तू, ये समोर.
हा हा,
हम्म, बस. हम्म.
त्याच्यामधले मला काय सेटिंग जमणार अरे भाऊ, तुम्ही मोठे लोक आहे.
काय राव
तिला बी.
नारळ तुला हा? आणि हा बुके कॅडबरी उद्या.
आणि कॅडबरी, कॅडबरी
हे तुला.
वा.
आणि
हां,
Thank you पप्पा.
किंडरजा.
Thank you बोल,
हं, पाय पडू बा तुझे.
Thank you मन.
Thank you मन.
Thank you.
हां,
Welcome. उठा, हे द्या इकडे, मी उभा राहायला मदत करतो तुम्हाला. उठा
आता मम्मीला.
आता. मम्मीला, मम्मी ये ग. हे तर तुझं घेऊन जा इकडे, हे घेऊन जा तुझं.
हा माझ्या.
हम्म.
मग फक्त ते गाडी ते
तर आता आपण आईचे पाय धुणार आहोत. ठेवा आई.
सरक बिट्टा, तू बाजू सरक. परी बाजू सरक.
परी बाजूला हात बेटा, एक मिनिट.
आजी मला, आजी मला पाहिजे. आजी मला, आजी मला, आजी मला,
थांब ना, थांब ना बाळा, थांब ना बाळा.
हम्म.
आजी मला,
इथं तुला उचल, उचल कसा इथं इथे
आजी मला, आजी मला, आजी मला, आजी मला, आजी मला, आजी मला,
द्या आशीर्वाद मला आता.
मला आजी, मला आजी,
हं, चल ये बाई कोमल,
मला पण आजी, मला पाहिजे ना आजी.
चल ग बाई, चल ये.
हा घे.
काय पाहिजे तुला?
पाय धुवून तिथे कोमल फक्त ते
तू
ये बेटा.
साखर देईन ते बस.
तू नको धु, तीच धुते.
नाही नाही, येऊ दे ना, चला ना.
नाही हो.
चाल ग.
मी
अगं लक्ष्मीबाई ये
लोक काही काही
धुतो वहिनीची,
तू, चल ये.
म्हणता का?
वहिनीची मी धुतो,
लक्ष्मीबाई ये, चल ये,
काही नाही, काही नाही,
मी धुतो ना वहिनीची.
चल ये बस.
तू व्हिडिओ ते धुते धुते.
नाही नाही, बसू दे, काय नाही होत ग, बस
नाही हो.
नाही नाही.
ग. हे काऊन नाटके करू राहिले मला समजा ना. बस लवकर, चल हो, मला भूक लागली
पाय
इथून पाय नंबर कोणाचा?
कोमल. हा पाय काढ लवकर आणि चल.
काही करायला लावतं का?
किती नारळ झाले? पाच.
आजी मला, आजी मला,
कोमल नारायण.
आधी मला, आधी मला.
काय काय मला अवघ
हे माहिती का दरवेळची नाटके आहे कोमलची, माहिती का? तुम्ही कसं का करता, तुम्ही तसं का करता.
ती डबल बसली भाऊ.
हे उठ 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 तू. तुझे पाय धुतले नाही मी.
हम्म.
मम्मीची आता मम्मीची बारी आहे ना.
तिला डबल लागतं ते गुलदस्ता, ते गुलदस्ता डबल लागतं तिला.
मम्मी झाले तर डबल तुझा. हा उठ. हा चल बस ग, बसा. ठेवा पाय, पकड रामभाऊ, बरोबर पकड.
हा काय अडचण नाही.
हा धरा.
बाय हो, नका हो.
थंडगार पाणी लागायला का?
ओ नाही, थंड नको.
ही परी मदत करायची मरी.
परी हात बाजूला जा एक मिनिट.
हम्म.
हा
परी बिट्टा थोडं बाजूला सरका.
इकडे बाय माझ्याकडं. काय पाहिजे? नारळ पाहिजे तुला? हे नारळ.
पेढे तर आणलेच नाही रे भाऊ.
पिवला पेढा चालत नाही.
हो रे भाऊ पेढे जाऊ दे आता, बहुत देणार आहे पार्टी मोठी.
हो हो ना.
या बाई पोरी.
हात ना बेटा बाजूला, हात ना. हे तुला आणि हे माझ्या पिऊचं नारळ. काय ते पिऊ, पिऊचं पण आपण हिच्याकडे देऊन टाकते, कारण की पिऊ झोपलेली, तिला उठवलं ना परत प्रॉब्लेम होईल.
मला, मला.
चला तुला द्यायचं काय? बरं ठीक आहे, इकडून या तुम्ही. चला.
रोहिणी, हे घे, चल.
आता मी आता माझी बारी आहे.
आपण हे रोहिणीला देऊया. तिचाही बिचारीचा हातभार आहे लग्न झाल्यापासून, नाही का? दर बाई,
बर पाय धुतो. सर सर पाणी सांडायला.
हे तुम्हाला. धन्यवाद.
दुसरं आणते ना, दुसरं जेवायचं ना आपल्याला.
हां, thank you. हां, चला उठा आता, पटापटा आवरा.
ना माई
तर चला, आता आपलं इथं celebration आणि हे पूर्ण झालेले.
तिला काय लागतं बघा.
बस बस बस, दूध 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 दूध, बस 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 बस, धुतो मी.
हो, ती इकडे आणा ताट, मी माझ्या बाईचे पाय धुतो मी.
आय आण ताटाने, आय ताटान,
आई आई द्या
इकडे आणा, इकडे द्या, मी धुतो माझ्या बाईचे.
आय ताटान एकदा.
इकडे तिकडं दे इकडं.
लयच भोगात अन्न चाललाय. तर चला, आता या व्हिडिओचं एंड करायची वेळ झालेली आहे.
ए भाऊ, इकडे लावू द्या.
तिथं झालं पाय.
तू आण घेऊ पाणी आण घेऊ आपल्या बाईला.
हां, हे बघा, काका बी पाय धुवायला.
अरे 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 अरे.
नाही, ते याची ते ते विगेन ते आणलेली तिला.
कशाचे?
पण थंड या बरोबर.
दाब चांगलं दाब.
पाण्यात सोडली तो पाण्यात सोडली, पाण्यात
बस का, बस का.
बस का?
पाण्यात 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 सोडली म्हटलं.
आंघोळ घालायची का?
नाही हो दादा, सर्दी सर्दी
मला पाय पडू दे ना.
आणि हे दे ना, तिच्या हातात दे ना हे.
होईल ना. हा, दे तिला हातात.
हा दी. हा धरा धरा लाईत ताई.
दी बेटा,
हा, thank you काका म्हणा.
Thank you मन.
Thank you काका.
आम्हाला पाय पडू द्या ना तुमचे.
पडा ना मग.
पळा ना.
ओ my आशीर्वाद दे ना बाई.
हा, आशीर्वाद मग.
Thank you, thank you तुमचे एक मिलियन सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना
पडून पाणी प्या.
Bye bye.
Bye bye.